नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यातून सिनेस्टाईल पद्धतीने आरोपीने ठोकली धूम. याबाबत सविस्तर माहिती अशी की प्राणघातक हल्ला प्रकरणातील संशयित आरोपीने भद्रकाली पोलीस ठाणे आवारात पोलिसांच्या हाताला झटका देऊन फरार झाल्याची धक्कादायक घटना मंगळवार रोजी सायंकाळी सव्वा पाचच्या दरम्यान घडली आहे. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही देखील समोर आलाय. दोन दिवसांपूर्वी काठेगल्ली भागातील तपोवन रोडवर अमोल हिरवे यांच्यावर तिघा संशयितांनी दगड आणि कोयत्याने वार करून प्राणघातक हल्ला केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यामध्ये पोलिसांनी कारवाई करत संशयित क्रिश शिंदे या सोमवारी रात्री ताब्यात घेतले होते. मंगळवारी सायंकाळच्या सुमारे भद्रकाली पोलीस ठाण्याचे कर्मचारी त्यास कोठडीत नेत असताना त्याने पोलिसांच्या हाताला जोरदार झटका देत बाहेरच्या दिशेने पळ काढत प्रवेशद्वाराबाहेर उभ्या असलेल्या वाहन क्रमांक एम एच पंधरा ई टी अडुसष्ट शून्य नऊ या दुचाकी वाहनावर बसून दोघांनी पोलीस ठाण्यासमोरून पळ काढलाय. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याचा पाठलाग करत त्याला धरण्याचा प्रयत्न केला, मात्र तोल गेल्याने कर्मचारी देखील पडल्याचा व्हिडिओमध्ये दिसत आहे, ज्यामध्ये पोलीस कर्मचारी देखील जखमी झालाय. या घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी संशयित आरोपीचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केले होते. अवघ्या काही तासाच्या आतच पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ एक तीन पाच भारतीय न्याय संहिता यानुसार या गुन्ह्यात आम्ही आरोपी नामे क्रिश शिंदे याला अटक केली होती. तो पोलीस कस्टडीत असताना काल दिनांक एकोणतीस तारखेला तो आमचा आमच्या डी बी पथकाच्या पथकाच्या एका अंमलदाराच्या हातातून झटका देऊन पळून गेला होता. त्याला मदत करणारा मदत करणारा किरण परदेशी याच्या गाडीवर बसून तो फरार झाला होता. त्याला आमच्या डी बीच्या पथकाचे सत्यवान पवार आणि त्यांची टीम यांनी रात्रभर पाठलाग करून वेगवेगळ्या तांत्रिक दृष्टीचा अभ्यास करून तसेच गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून त्याचा पाठलाग करून आज रोजी कसारा घाटातून क्रिश शिंदे नावाचा आरोपी जो इथून फरार झाला होता, भद्रकाली पोलीस स्टेशन इथून हाताला झटका देऊन फरार झाला होता, पळून गेला होता, त्याला ताब्यात घेतलेला आहे. आम्ही त्याला ताब्यात घेण्यासाठी त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर किरण परदेशी किरण परदेशी नावाचा ज्या जो त्याला मदत केला होता त्याला ताब्यात घेतलं होतं रात्री पहाटेच. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या माध्यमातून माहिती घेऊन त्याचा पाठलाग करून आज रोजी कसारा घाटातून ताब्यात घेतलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.
बारा तासाच्या आत आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे.